नमस्कार मंडळी, मी तुमचा RK, RK म्हणजे ऋषिकेश कटके, RK blogs मध्ये स्वागत करत आहे. तर 2-3 दिवसापासून ना माझ्या मनामध्ये एक विचार येत होता की बरेच दिवस झाले, बरेच दिवस काय सगळेच लोक प्रसादाचा शिरा खातात, कोणी गोडातला शिरा खातात, कोणी दुधातला शिरा खातात. बट मला असं वाटत होतं की कोण का पाण्यातला शिरा का खाल्ला असेल का? खाल्ला असेल नाही, मला तर वाटत नाही कोणी खाल्ला असेल. बट आज मला ना पाण्यातला शिरा खायची इच्छा आहे. सगळे लोक दुधातल्या आणि तुपातले खातात, डालड्यातले पण खातात, पण नाही, आज मला पाण्यातला शिरा खायचा आहे. तर ना हा एक चॅलेंज ना मी माझ्या आईला देऊन बघणार आहे की ती तो चॅलेंज पार करते का नाही. चला तर मग पाहूया माझी आई पाण्यातला शिरा मला बनवून दाखवेल का. चला तर मग. सो my dear आई, तुला आज मी एक चॅलेंज द्यायला आलोय.
काय?
काय मला सांग, शिरा कुठकुठल्या प्रकारात केला जातो?
शिरा दुधामध्ये, पाण्यामध्ये, गुळामध्ये, साखरेमध्ये.
अच्छा, आणि डालड्यामध्ये बोलायचे राहिलीस का?
हो. अरे डालडा आणि तूप वापरल्याशिवाय होतच नाही ना.
हा, ते पण आहे. बट मला तू एक सांग, आज मी तुला चॅलेंज देतो ते तू पूर्ण करू शकशील का?
मला चॅलेंज?
हा, मग तुला चॅलेंज.
अरे बोट चाटत राहशील, विसरू नकोस.
माझी आई बनवणार तर बोट चाटत राहायला लागतं ना. चल मग आज मी तुला एक चॅलेंज देतो, पाण्यातला शिरा मला करून दाखव.
लागली पैंज.
माझी आई मला सांग बरे, याला लागणारे साहित्य काय काय आहे?
रवा, तूप, पाणी, साखर, काजू बदाम, केसर पावडर आणि त्यात काजू बदाम. पेटव.
हे बा,
पण मी करायला सांगितलं आणि तू कुठं गॅस पेटवतोस?
अरे चॅलेंज तुला दिले पण तू इन्स्ट्रक्शन मला करते ना.
हा चल चल चल, लाव गॅस पेटव.
माझी आई म्हणजे शब्बास. तर गलगल्यांनी गॅस पेटवलेला आहे. काय बरे?
आता तूप टाक 2 चमचे.
अच्छा 2, हा चमचा आहे.
हो, थोडं वाटी उचल नाही त्याच्यात सांडवशील नाही.
अजून टाकू का?
हो, अजून.
बस.
हो, पाणी गरम करायला ठेवूया एका बाजूला.
ओके, एका बाजूला पाणी गरम करायला ठेवतो.
त्यात आता रवा टाक. तूप गरम झालेलं आहे, त्यात रवा टाक.
तूप गरम झाले का? या हो बघा जरा, तूप गरम झाले का?
वाफा निघाल्यात बघ.
हो, वाफा निघाल्या. चला तर आता रवा टाकूया.
कट कर म्हणजे नाही त्याच्या हा चमचा हाच घे, तो नको पाहिजे तुपातला.
असं किती वेळा हलवायचंय बरे?
1, 2, 3 मिनिटं.
2-3 मिनिटे.
हो,
त्याने काय होईल बरे?
रवा लाल झाला की त्यात उकळलेलं पाणी टाकायचं की त्याची चव छान होते.
अच्छा, ओके.
2, 3, start.
अशा प्रकारे हा रवा लाल झालेला आहे. आता त्यामध्ये आपण हे गरम पाणी ओतायचं आहे.
खरपूस लाल झालेला आहे. त्यात आता तू गरम पाणी ओतणार आहे. बापरे
बाजूला हो, नाही तर अंगावर उडेल. हॅलो हॅलो.
बापरे, चटकाच लागला मला. वाफेचा, वाफेचा म्हणतोय मी. हा,
आता पाणी पूर्ण आटेपर्यंत साधारण ओलसर राहील असं पाणी आपल्याला आटवायचं आहे.
असं काय? हा, ओके.
गुटल्या होऊ देऊ नये.
धर बरं तू.
बरोबर.
बंद कर.
6.
आता ह्यात काय टाकते तू?
साखर
साखर. बापरे, जास्त गोड नको करू.
नाही रे.
हा, देवाला जास्त त्रास होणार नाही. ऑलरेडी देवाला लोक एवढे गोड बनवून त्या देवाची मस्करी करतात. देव म्हणजे आपला देव हा का, हा, नाहीतर तू चुकीचा अर्थ समजशील. हा,
आता चवीनुसार आपण साखर यात मिक्स करायची. जसा ज्यांना जेवढा गोड आवडतो तेवढा साखर टाकायची.
ओके.
आणि आता हा जवळजवळ आपला पूर्ण होत आलेला आहे.
बट ती तर मला पेच दिसायला लागली. ते कधी व्हायचं ते घट्ट?
ते घट्ट होतं.
अच्छा.
तो नॉर्मल पर्यंत आला की तो थंड होऊन जातो. आपण काजू बदामचे तुकडे करून घेऊ.
आणि हे
ते नंतर जरा दे इकडे, मी करते.
ते बघ, ते पण तुझ्यामुळे उलटा पकडलं मी. थांब जरा, मी करतो ना. पहिल्यांदाच किचन मध्ये घुसलोय मी.
चुकीचं करशील नाही तर अर्धे खाऊन घेशील.
थांब थांब. अरे बापरे, खरंच की काय
दे, जमणार नाही
मी खाल्लं पण.
तुला, तेवढंच जमतं.
आजच्या दिवसात बारीक होतील का?
हो,
पूर्णपणे झालं ते परत घ्या.
स्टार्ट.
साखर यात पूर्णपणे मिक्स झाली आहे. पाणी देखील आटलेलं आहे. आता त्यात आपण केसर, काजू, बदाम, पिस्ते याचे तुकडे टाकणार आहोत.
बघा त्याचा सुगंध किती सुरेख येतोय.
हा, तुळशीचं पान.
हा असा आपला सुंदरसा पाण्यातला शिरा. हा घे तुझा पाण्यातला शिरा. आणि आता सांग, चॅलेंज पूर्ण झालं का?
Thank you my I. But तू एवढा माझ्यासाठी चॅलेंज माझं स्वीकारलं आणि तुने माझ्यासाठी तुझा वेळातला वेळ काढून तू माझ्यासाठी दिला, त्याबद्दल मी तुझे धन्यवाद व्यक्त करतो.
हो.
बट हा गोडाचा शिरा आहे जो तू एवढ्या मेहनतीने मला पहिले तूच चकून बघ, खा. कसा आहे?
अप्रतिम.
हा, कुणामुळे झाला?
आता तू खाऊन बघ.
पाण्यातला शिरा खरंच चांगला असतो. तुम्ही पण सर्वांनी ट्राय करा पाण्यातला शिरा आणि RK blog सोबत खाऊन बघा आणि स्वस्थ राहा.
खाऊन बघा आणि सांग.
जय हिंद, जय महाराष्ट्र.